नमस्कार मंडळी, Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दौंड येथील गोपाळवाडी या गावामध्ये आहे आणि महाराष्ट्राचे लोक कलावंत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या कलेच्या माध्यमातून खळखळून हसवलं आणि एक तमाशा त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, असे रघुवीर खेडकर जे आज आपल्या या स्टुडिओमध्ये आहेत, त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलूयात. नमस्कार सर, आपला तमाशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, खूप प्रेक्षक वर्ग आहे जे तुम्हाला मानतात, तुमची कला ते पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येतात.
नमस्कार
काल हा या ठिकाणी तुमचा तमाशा झाला, काय सांगाल त्याबद्दल?
गोपाळवाडीला जवळजवळ बत्तीस वर्ष मला पूर्ण झाले काल. आणि या गावाचं आणि माझं एक नातं आहे, कारण इथले जे वरिष्ठ मंडळी आहेत, बबन मामा लवे, पुन्हा बरेच मंडळी, ही मंडळी माझे मामा आणि मी त्यांचा भाचा असं आमचं आतापर्यंत नातं आहे. आणि त्या नात्यानुसार मी बत्तीस वर्ष या ठिकाणी काढली. मी काल तरुण पोरांना सांगितलं की या जुन्या लोकांचं माझं नातं मामा भाच्याचं होतं, आता तुमचं माझं नातं मामा भाच्याचं, तुम्ही माझे भाचे आणि मी तुमचा मामा, तुम्ही ध्यानात ठेवायचा हा तमाशा तुमचा मामाचा आहे, लाजायचं नाही, कुठेही भेटलं तर मला भेटायचं, माझं सुखदुःख विचारायचं, असं त्यांना सांगितलं. आणि गोपाळवाडी पहिल्यापासून एक सूत्री गाव आहे, एक तत्वी गाव आहे, एक सूत्री गाव आहे आणि देवावर फार श्रद्धा असणारं हे गाव आहे. त्यामुळे सर्व गावांनी या गावाचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं.
वा, छान. बघा म्हणजे किती चांगल्या प्रकारे आजच्या या युगामध्ये म्हणजे फास्ट युग आहे, सोशल मीडिया आहे, बरेच साधनं आहेत, तरी सुद्धा कलावंताकडे म्हणजे तमाशाकडे लोकांचे कशा पद्धतीने दृष्टिकोन आहे?
नाही, या गावाचा दृष्टिकोन माझ्या कंपनीच्या बाबतीत, माझ्या कलावंताच्या बाबतीत खूप चांगला आहे. गेली चार दिवस मी इथं मुक्कामी आहे, परंतु कुठल्या आता आपल्या मुली सगळ्या बाहेर जातात येतात, कुठल्याही मुलांनी त्यांची छेडछाड केली नाही किंवा इकडे येऊनही पाहिलं नाही की तमाशा आलाय, पोरी आल्या, कुणी पाहिलं सुद्धा नाही, कारण एवढं या तमाशावर त्यांचं प्रेम आहे.
वा, छान. असं म्हणतात की कीर्तन ऐकून लोक सुधरत नाहीत आणि तमाशा ऐकून लोक बिघडत नाहीत, याबद्दल काय बोलाल?
नाही, हे तर आहे, हे कीर्तनकार महाराज बी सांगतात, कारण त्यांचं पोट तिडकीने सांगणं असतं समाजाला शिकवणं, परंतु लोकांना आज काय पाहिजे, फक्त करमणूक पाहिजे.
हो,
पूर्वीचे महाराज लोक सांगायचे, लोक त्यांचं अनुकरण करायचे, परंतु आज फास्ट जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे, त्यामुळं लोकांना कशाचीच गरज राहिली नाही. आई वडिलांची गरज राहिली नाही तर कीर्तन आणि तमाशाची काय गरज असणार आहे?
बरोबर आहे. बघा, अगदी मार्मिक भाषेमध्ये हे उत्तर दिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या कलेच्या माध्यमातून ते खळखळून हसवत असतात. काय सामाजिक संदेश तुम्ही देता महाराष्ट्राला या?
माझा संदेश असा आहे की तुम्ही या धावत्या युगात वागा, या युगासारखं वागा, परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे आई वडिलावर तर प्रेम करू नका, कमी करू नका. कारण लग्न झालं की लगेच मुलगा वेगळा निघतो, त्यांनी तसं करू नये. कारण आई वडिलांनी त्यांच्यासाठी काय खस्ता खाल्लेले आहे हे त्या आई वडिलांना माहिती. तेव्हा मुलांनी आई वडिलांकडे लक्ष ठेवावं, समाजाकडे लक्ष ठेवावं आणि समाजाची बांधिलकी स्वीकारावी. हे गाव मी पाहतो गेली चार दिवस लहान मुलापासून ते पार वयस्कर मंडळीपर्यंत सगळ्यांच्या अंगावर सफेद पायजामा, सफेद शर्ट आणि सफेद टोपी ही त्यांच्या अंगावर आजपर्यंत आहे.
वा, छान. बघा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारे असे रघुवीरजी खेडकर आहेत आणि त्यांचे हे विचार आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही काही करा पण आपल्या आई वडिलांना विसरू नका, तेच आपलं सर्वस्व आहे. असाच कार्यक्रम ते करत राहतील. आमच्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूज कडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघू गोपाळवाडी या ठिकाणी आलोय आणि तमाशा कलावंताची काय व्यथा असते. आपणाला रात्रीच्या वेळी जो तमाशा बघतो, जे आपल्याला दिसतं तसं नसतं, परंतु या कलावंतांचं तुम्ही स्ट्रगल बघा. या ठिकाणी आर के म्हणजे रघुवीर खेडकर यांचा हा तमाशा आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी आपल्या विनोदाच्या शैलीने खूप खळखळून हसवलं. त्यांचे हे सेटअप बघताय तुम्ही, हे दुसऱ्या दिवशीचा सेटअप आहे. रात्री मोठ्या दिमाखात हा तमाशा सादरीकरण केला. तमाशा कलावंताची पाहिली तर तशी खूप मोठी व्यथा आहे. आपण सुद्धा या कलावंतांच्या बाजूला उभा राहिलं पाहिजे. या ठिकाणी ज्यावेळेस कलावंतावर संकटाची वेळ येते त्यावेळेस कोणीही सुद्धा त्या ठिकाणी उभा राहत नाही. त्यामुळे या कलावंतांची व्यथाही आगळी वेगळी आहे. हा सेटअप बघताय तुम्ही, रघुवीर खेडकर यांचा हा सेटअप आहे. Ajinkya Maharashtra News, मी अंकुश सवालाख थेट गोपाळवाडी दौंड येथून. धन्यवाद.